मी म्हटलं, काहीतरी करत असशील ना? तर तायडीने शेवटी एकदाच उत्तर दिलं, हो करते ना, बाबा जेव्हा स्वामींचं पारायण करतात तेव्हा मी पण जप करते. मी तायडीच्या माईशी तर बोलत नाही ना, असा मला क्षणभर भास झाला. क्षणात देवासमोर बसलेलं ते एक भक्तिमय कुटुंब नजरेसमोर आलं. हातात चिपळ्या घेऊन मी त्यांना सामील झालोय हे चित्र मनात उमटताच घाबरून मी ते पुसून टाकलं. मी म्हटलं, तुला काही विचारायचं असेल तर विचार. तायडीने 1-2 मिनिटं विचार केला, गहन विचार केला. मग धीर एकवटून 2 मिनिटांनी तिने मला एक प्रश्न विचारला. आणि प्रश्न होता, तुम्हाला कोणता देव आवडतो? देव? चायला कपिल देव असं उत्तर द्यावं असं मनात आलं होतं, पण कुजकट विनोद करून कशाला तिचा हिरमोड करावा म्हणून मीच तिला उलट प्रश्न केला, देव असू दे, तू देवडी पाहिलास का? <laughs> ह्यावरचे कन्येचा चेहरा अगदी कोरा. बरं ते जाऊ दे, तुझ्या मैत्रिणी काय करतात, कुठे असतात त्या? विषय बदलायचा म्हणून मी तिला म्हणालो. तायडी बदली, मला फारशा कोणी मैत्रिणीच नाहीत. एक होती, एक होती, मग नंतर पाचवीला आमच्या शाळा बदलल्या ना, त्यानंतर तिचा फारसा संबंधच नाही आला. तायडीकडून अशी मिळमिळीत उत्तरं आल्याने आपण इथून गाशा गुंडाळून लवकरात लवकर बाहेर निघालेलं बरं असं मी ठरवलं. किमान स्वागत समारंभात जाऊन तिकडे काहीतरी हाती मिळतं का ते पाहावं असा विचार करून एकदम कल्टी मारण्याच्या पवित्र्यामध्ये मी तिला म्हणालो, एका भेटीमध्ये व्यक्ती करणं तसं खूप कठीण आहे, आपण आजच भेटलोय तेव्हा तुला उरलेले प्रश्न मी फोनवर विचारतो असं म्हणून मी जागचा उठलो. तिने माझ्याकडे पाहिलं आणि मी लगेच निघूया का असं तिला प्रश्न केला व उत्तराची वाट न पाहता ताड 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 बाहेर चालायला लागलो. पण एव्हाना 45 मिनिटं वगैरे गेले होते. बाहेर आलो तेव्हा यांच्या चर्चा झडत होत्या. मी निघायचं का असं विचारताच महाडेश्वर म्हणाले, अरे 2 मिनिटं बस, असं निघता येत नसतं आल्या आल्या, म्हणून पुन्हा आपल्या गप्पांकडे वळले. मी निमूटपणे बसलो. महाडेश्वरकर बोलत होते, अहो ती काळ्यांची मुलगी आहे ना, ती तिकडे ती महाजनांकडे दिली. आमचे साडूचे सख्खे चुलत भाऊ आहेत ते. ते लग्न ना मीच जमवलं, मीच होतो तिकडे मध्यस्थ. इथं पलीकडच्याच बोळात घर आहे त्यांचं. हो हो, परवाच घेतला त्यांनी तो प्लॉट ना, आमच्या ऑफिसमधले व्यवहार साहेब आहेत ना त्यांचा होता, मीच मध्यस्थी केली तिकडे. महाडेश्वरांची ही बडबड काही थांबत नव्हती. ते पाहून अशनम मे वसनम मे जाया मे बंधुवर्गो मे इति मे मे कुर्वाणम कालवृको हंती पुरुषाजम या सुभाषिताप्रमाणे मे मे करणाऱ्या महाडेश्वर रूपी बोकडाचा मीच बळी घेतो आहे असा मला भास झाला. एव्हाना सगळे कंटाळले होते. उशीर झाल्याने बहिणाबाई तर अगदी चिडून लाल झाल्या होत्या. शेवटी एकदाचा नमस्कार चमत्कार करून आम्ही तिथून काढता पाय घेतला. सावळेश्वर सोडायला येतो म्हणाले, पण <laughs> मी रिक्षा करून जातो असं म्हणून मी तिथून घरावर पळतच सुटलो.
रिक्षात बसल्या बसल्या हास्याचे 7 मजली स्फोट झाले व आत घडलेली हकीकत नंतर मी सगळ्यांना सांगितली. स्वागत समारोह कसाबसा गाठला, तो व्यवस्थित पार पडला व अपेक्षेप्रमाणे तिकडे काही हाती न लागता मी तसाच 2 दिवसांनी माझ्या घरी परतलो. घरी विषय निघाल्यावर आईनं मला विचारलं, काय रे तिकडे काही आगाऊ बोललास की काय तू? नाही बुवा, काय झालं काय? आईचं उत्तर ऐकून मी उडालोच. चांगलं स्थळ घालवलंच बघतो, त्यांनी नकार कळवलाय. म्हटलं काय नकार? 2 मिनिटं थोडासा विचार केल्यानंतर मी म्हणालो, काहीतरीच काय बोलतेस आई, तासाभरात असंही काही कळत नसतं आणि बरंच झालं त्यांनी नकार दिला ते. सुट्टी वाचून खोकला गेला. आईला माझ्याबद्दल काय वाटलं काय माहिती, पण आई म्हणाली, अरे एवढं वाईट वाटून घेऊ नको रे, तुला एक दुसरं एक स्थळ आले. म्हटलं कुठलं? आई म्हणाली, आटपाट नगरात राहतात, वडील MSB मध्ये अभियंते आहेत. म्हणालो काय नाव काय? आईने सांगितलं, सावळेश्वर. आडनाव ऐकताच मी मोठ्याने चित्कारलो, आई त्यांना लगोलग होकार कळवा, just close your eyes and let them know I am ready. आईने माझ्याकडे एकदा बघितलं, मला ताप बीप चढला की काय म्हणत माझ्या गळ्याला हात लावून पाहिला.